Shenga काढाय Shenga. चल पाठीवर एकट्याने Shenga तोडल्या तिथं आणि तिथं छान छान वाटते गावाकडे. राहायचं का गावाकडे?
वाटते.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हे बघा पाटकोळी ते वेताळ आणि काय कुठली ती गोष्ट असते तसं घेऊन चाललोय पिल्ल्याला मी. आता आम्ही चाललोय रानात. जस्ट असं एक 10-15 मिनिटापूर्वी पाऊस येऊन गेलेला आहे. आम्ही चाललो आता Shenga काढायला. मी, पिल्या, वैष्णवी, माझ्या दोन बाईक आहेत इथं, वैष्णवी आणि हे बघा ही छकुली. कुठे गेली छकुली? छकुली इकडे बघ, इकडे बघ छकू. हा दुसरी बायको आणि ही तिसरी बायको माझ्या <laughs> का नाही. हिला घेऊन चाललोय मी जरा, हिला लय आडात आली त्यामुळे तिला आता घेऊन तिकडे आपटायचंय जरा विहिरीवरती. तर आम्ही चाललो Shenga काढायला. आता आजचा दुसरा व्हिडिओ आहे, म्हणजे दुसरा म्हणजे गावाकडे आलेला दिवसातला दुसरा व्हिडिओ सुरू करतोय नवीन. तर पाठीमागचा ब्लॉग तुम्ही सोनारीच्या यात्रेचा बघितला असेल तो बघा, कमेंट करून सांगा कसा झाला काय तो, आणि हा पण ब्लॉग बघा नक्की. तर चला आता जाऊ Shenga काढायला. चला आता let's go. बघा सगळे तिकडे गेले. वातावरण एक नंबर झालंय, वातावरण खतरनाक. पाऊस आलाय. आणि हा बाय the way हा एकच शर्ट, टी शर्ट आणि चड्डी आणली मी, आणि जीन्स पण एकच आणली, लक्षातच नाही जीन्स आणायचं. आता चाललोय आम्ही, त्यामुळे हेच जे 2 दिवस 3 दिवस ब्लॉग असतील ते हे एकाच कपड्यावरती असतील, त्यामुळं ॲडजस्ट कर केलेलं थोडंसं उतना समजे. तो चलो अभी चलते. Shenga आता काढायला चालू झाल्यात. जेवढे जे आम्ही Shenga काढन त्याला तेवढे Shenga आहेत का नाही? असंच आहे का नाही काही? होय का? जेवढ्या Shenga काढन तेवढ्या Shenga आहेत ना त्याला शेंग उपटन ते, जेवढं वेल उपटन तेवढ्या Shenga आहेत ना.
हा.
हा चला आपण सगळं काढून घेऊ एवढं.
प्रत्येकाला प्रत्येकाला
आता Shenga उपटलं जरा वेळ झालं आणि आता बसलोय Shenga तोडायला. हे बघा Shenga तोडतोय आता मी आणि अन्वी Shenga तोडतोय. अन्वी Shenga खाते आणि मी Shenga तोडतोय. बाकीचे तिकडं आईन त्या पाठी मग हे बघा आई वैष्णवी आणि ह्या दोघी इथं आहेत आणि आई बाप्पा आणि तिला तिकडे इथं. आणि ही आमची पाणीवाली बाई ताटे तिकडे तोडतायत. चला आता Shenga किती तोडले ते दाखवतो बघा. ये. तू करा नाही ये. प्रत्येक जण असं पार्टी करून बसले, पार्टी घेऊन बसले. मी इथं, आई आणि त्या दोघी तिथं. आणि हे पाणीवाले आमचे water tanker service, water tanker, bottle tanker service. नीट म्हण की भाजी घ्या, ताजी ताजी भाजी.
ये इकडे, इकडे.
अरे.
भाजी घ्या भाजी. अहो, आम्हाला द्या एक भाजी. हा, केवढ्याला आहे?
10 रुपयाला.
हा, 10 रुपयाला होय.
हा एक द्या, एक द्या भाजी द्या बाबाला.
एक द्या आम्हाला. हा, पैसे उद्या हा? पैसे उद्या. हा, धरा पैसे.
पैसे दिले.
ओके.
अरे
जा त्यांना विचारा मोर घ्यायचं.
3 किंवा 3:15 वाजल्यापासून बसलो होतो Shenga तोडायला. तर हे बघा सगळे पाटी भरले आपण. फोकस काय कोण आहे. हा फुल परत म्हणतो असं काय नाही. हा बघा फुल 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 पाटी भरली. एकट्याने Shenga तोडल्या तिथं आणि तिथं ढेगर आहे तिथं पुढं पुढं अशा सगळ्या एकट्याने Shenga तोडल्या मी. आणि ही पाटी घेऊन जाणार आपण पुण्याला. पुण्याला म्हणजे ह्या Shenga. आणि काय 8-10 तास दुसऱ्या हाताखाली काम करण्यापेक्षा दिवसभरात 4 तास ते काम केलेलं कधी पण बेटर आहे असं मला वाटतंय. हे फक्त असं वाटतंय म्हणून सांगितलं मी तुम्हाला. बाय the way स्वतःचं ते स्वतःचं असतं कधी पण, पण त्याला ते पण करायला लागतं, हे पण करायला लागतं. शहरात राहायचं म्हणल्यावरती काय आता करायला लागतं. बघा माझी बायको हसते.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
तर Shenga तोडल्या ते आता हे सांगत होतं. पाईप तोडली, बाकीचे पण तोडतात तिकडं आणि वगैरे ते. आणि व्ह्यू बघा, सीन बघा कसं आहे खतरनाक. आणि मी Shenga तोडतोय, त्यांनी एक वेल उपटला नाही किंवा एक शेंग तोडली नाही. आणि ह्यातल्या Shenga एक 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 येऊन खातोय. हा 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 कडू, हा कडू, हा हा कडू बघा. <laughs> चमन. हा थेरडा, हा थेरडा, ए थेरड्या इकडे बघ, ए थेरड्या, थेरड्या, ए थेरड्या. लाजतोय इकडे, लाजतोय तो. तर चला आता आईंच्या तिकडे बसल्यात, त्यांच्याकडे जाऊ.
Shenga उपटून तोडून वगैरे झालेले आहेत. हे एक ठिकाण आहे माझ्याकडे तेवढं आणि बाप्पाकडे एक ठिकाण सेम एवढं साईजचं, ते बाबा घेऊन गेलेत. आणि एक 2-3 पाट्या आहेत त्या, तेवढ्या Shenga आपण काढलेल्या आहेत. आता निघालो घरी. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. आता काय घरी गेल्यावरती चहा पाणी वगैरे करायचं, थोडंसं फ्रेश वगैरे व्हायचं. आजच्या ब्लॉगमध्ये मज्जा आली, तुम्हाला पण आवडली असेल, मज्जा आली असेल कमेंटमध्ये लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा, पहिल्यांदा बघत असेल ते. तर भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओसोबत. आणि उद्या चाललोय पुण्याला. तर tata, take care, good bye आणि चुम्मा.